विलासनगर मेसिकॉल जिन परिसरात दाट झाडाझुडपात एक छिन्नविछिन्न अवस्थेत झाडाला गळफास घातलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. दाट झाडाझुडपात गळफास घेतल्याने कोणाच्या लक्षात आधी आले नाही, मात्र गेल्या चार ते पाच दिवसांनी दुर्गंधी पसरल्याने ही घटना उघडकीस आली आहे. यात पोलिसांनी मृतकाची ओळख पटली असून मृतकाच्या नातेवाईकांनी आधीच मिसिंगची तक्रार दिली असल्याची माहिती समोर येत आहे.
विलासनगर परिसरात येत असलेल्या मेसिकॉल जिन परिसरात अचानक दुर्गंधी पसरल्याने नागरिकांनी आत असलेल्या झाडाझुडपात पाहणी केली असता येथे एका झाडाला मृतदेह अडकलेला आढळून येताच विलासनगर परिसरात एकच खळबळ उडाली. याचीच माहिती गाडगेनगर पोलिसांना देताच पोलीस सुद्धा दाखल झालेत. मेसिकोल जिन परिसरात दाट झाडे झुडपे असल्याने येथे कोणी जाण्यास धजावत नाही. अशा ठिकाणी गेल्या चार ते पाच दिवसांपूर्वी गळफास घेतला असावा हे मृतदेहाची अवस्था पाहून पोलिसांनी तर्क लावला. गाडगेनगर पोलिसांनी लगेचच इतर पोलीस स्टेशनमध्ये कोणती मिसिंगची तक्रार आहे का याची शहानिशा केली असता दुपारी मृतकाची ओळख पटली. रतनगंज नागोबा मंदिर येथे राहणारा तेहतीस वर्षीय संतोष दिलीप उकरडे अशी ओळख पटली आहे. मृतक हा व्यवसायाने आचारी होता. तो गेल्या पाच दिवसांपासून घरून बेपत्ता असल्याची तक्रार नातेवाईकांनी नागपुरी गेट पोलीस स्टेशन येथे दिली होती. यात मृतकाने आत्महत्या का केली याच्या तपासात आता गाडगेनगर पोलीस लागले आहेत.